नमस्कार मित्रांनो, आज आपण के डी एस सातशे त्रेपन्न महामंडळाचं महाबीज सोयाबीन आणलेलं आहे. के डी एस सातशे त्रेपन्न फुले किमया. तर आपण दोन बॅग आणलेले आहेत, बावीस किलोची बॅग आहे. तरी त्यासाठी आपण मार्केटमधून बिया आणल्याच्या बी आणल्याच्या नंतर आपण पहिल्यांदा त्याचं जर्मिनेशन टेस्ट करीत असतो, कारण जर्मिनेशन टेस्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण उगवण शक्ती तपासायलाच पाहिजे, कारण बऱ्याच शेतकऱ्याला डबल पेरणीची वेळ येते, ती वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. तर आपल्याला अशा एकूण पन्नास बिया घ्या किंवा शंभर बिया घ्या. तर आपण पन्नास बिया घेतलेल्या आहेत. पन्नास बिया आपल्याला असं एक कट्टा घ्यायचा, कट्ट्या कट्टा ओला पिच करून त्या बिया आपल्याला व्यवस्थित पन्नास बिया लावायच्यात. पन्नास बियापैकी कमीत भरती आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस बियाची उगवण शक्ती झाली पाहिजे. एकदम ओलं पीच असं रक्त करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या व्यवस्थित बिया लावायच्या. पन्नास बिया घेतलेल्या आहेत आपण. पन्नास बिया की प कमीत भरती चाळीस ते पंचेचाळीस बिया उगवण शक्ती झाली पाहिजे. तरी आपण दरवर्षी महामंडळाचं महाबीज वापरतो. उगवण शक्ती आपल्याला चांगली झाली पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस टोकन मशीननं लागवड करतो त्यावेळेस आपल्याला तेहतीस किंवा चौवेचाळीस व्हील वापरून आपल्याला एका ठिकाणी तीन ते चार बिया पडल्याच पाहिजे, अशी आपल्याला सेटिंग करावं लागेल. कारण उगवण शक्तीनुसार आपल्याला व्हील वापरावं लागेल. उगवण शक्ती जर चांगली आली तर तेहतीस नंबरची व्हील वापरावं लागेल, कारण चार बिया जर एका ठिकाणी टाकल्या, एखादी बी जर बाद झाली तर काय होत नाही, तीन बियाची उगवण शक्ती होते, दोन तीन बियाची उगवण शक्ती हो.
आणि एका लाईनीत दोन बिया एक्स्ट्रा आलेले आहेत, तरी आपण एकूण पन्नास बिया होतात. तरी आपण एकदा संपूर्ण बिया मोपून घेऊ, आपल्या बिया झाल्या किती.
आता हे आपण पूर्ण बिया एकदा मोजून घेऊ. आपण पन्नास बिया टाकल्या होत्या, तर ह्या एकूण बिया किती आहेत? तर ह्या एकूण बिया पन्नास बिया आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत.
तर आपण एकूण बिया पन्नास घेतल्या होत्या, पन्नासला पन्नास बिया आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत.
तर या पोत्याच्यात अशी घडी करायची.
तरी आपण या पोत्याच्यात अशी घडी करायची आहे.
घडी केल्याच्या नंतर
घडी करून त्या पोत्यावर एकदम ते पोतं ओलं पीच करायचं आहे आपल्याला पाणी शिंपून.
हे पोतं आपल्याला कमीत कमी दोन ते तीन वेळेस पाणी टाकायचं दिवसातून. जितकं आपण पोतं ओलं ठेवू तितकं जर्मिनेशन आपलं चांगलं झालं पाहिजे.
आपल्याला दिवसातून कमीत कमी तीन वेळेस पाणी शिपायचं आहे त्या पोत्यावर. ते पोतं आपलं जेवढं ओलं राहील तेवढं आपलं जर्मिनेशन चांगलं झालं पाहिजे, चांगलं होईल.
तीन वेळेस पाणी टाकायचं. तीन दिवसात आपल्याला उगवण शक्ती कळेल की उगवण शक्ती झाली कशी सोयाबीनची.
त्यामुळे आपल्याला दोन ते तीन वेळा दिवसातून पाणी शिंपडायचं आहे त्या पोत्यावर. असं खळखळून पाणी टाकलं ना, एकदम पोतं असं ओलं चिम झालं ना, जर्मिनेशन एकदम नंबर एक होतं.
तर आपण एकदम ओलं पीच पोटं पोतं केलेलं आहे.
अजून आपण दिवसातून तीन वेळेस पाणीसुद्धा टाकणार आहोत आणि आपण बेडसुद्धा पाडलेले आहेत.
आणि आपण तीन दिवस झालं बेडसुद्धा पाडलेले आहेत.
सोयाबीनचे बेडसुद्धा आपण पाडलेले आहेत.
आपला बेड पावणे चार फुटाचा बेड पडलेला आहे.
पावणे चार फुटाचा आपला बेड पडलेला आहे. तरी या बेडवर आधीच रान थोडं वलस ओलं होतं, त्यामुळे आपले थोडे ढेकळं मातीने ओले चिखलाचे गोळे असे निघाले होते.
तर आपला पावणे चार फुटाचा बेड पडलेला आहे. तरी आता आपल्याला चार दिवस थोडे रानात ओल होती, त्याच्यामुळे ते थोड्या थापी ढेकळे निघालेले आहेत ओलसर, त्यामुळं आपल्याला चार दिवस तळू द्यायचं आहे.
त्यासाठी चार दिवस आपण रान हडकू देणार आहोत. हडकू दिल्याच्या नंतर यावर उघडं वखर फिरून आपले दीड फुटानं दोन तास शेताला परफेक्ट असं नियोजन करणार आहोत.
तळल्याच्या नंतर उघडं वखर फिरून आपल्या परफेक्ट दोन लाईनी येतात असं आपल्याला करायचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.